वाशिम जिल्ह्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. नवविवाहिता पहाटे झोपीत होती. झोपेतून उठल्यानंतर पती समोरच उभा होता. आणि पुढे घरात काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मेघा शिंदे असं या नवविवाहितेचं नाव असून काही महिन्यांअगोदरच तरुणीचा विवाह वाघजाळी येथील गजानन शिंदे ह्या तरुणाशी झाला होता. मात्र लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी मेघाच्या माहेरून चारचाकी गाडीसाठी पैसे आणण्यासाठी पतीने तगादा लावला. भाचीला होत असलेल्या त्रासाला कंटाळून नवविवाहितेच्या मामाने मागील दिवाळीपूर्वी चेकद्वारे दोन लाख आणि नगदी पन्नास हजार रुपये दिले होते. ते दिले असताना सुद्धा आरोपींनी मेघा हिला त्रास देणे सुरूच ठेवले. पती व सासू सासरे मेघा हिला पैशांसाठी त्रास देत होते. सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी अंदाजे चार वाजताच्या दरम्यान याच कारणावरून घरात वाद झाला आणि ह्यानंतर पती गजानन बबन शिंदे व एकवीस वर्षे ह्याने त्याच्या वाघजाळी येथील राहते घरातील धारदार शस्त्राने मृतक हिच्या गळ्यावर वार करून तिला जीवानिशी ठार केले. या प्रकरणी मेघाच्या माहेरच्या कुटुंबियांनी वाशिम ग्रामीण पोलिसात तक्रार दिली असून पती, सासू आणि सासऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात असून हुंड्यापोटी अजून किती महिलांचा बळी जाणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.